चला रिप्लाय द्या. नमस्कार शिक्षक मित्रांनो, बघा मी अनिल धायगुडे सर, सर्वप्रथम तुमचं धायगुडे करियर अकॅडमी सातारा या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती सर स्वागत असेल. बघा आज आपण बघा गणिताचं मॅरेथॉनचा भाग दुसरा घेतोय. व्यवस्थित एकदम सोप्या पद्धतीने हळूहळू हळू आपण काय करतोय, प्रत्येक कंटेंटला फोकस करून शॉर्टकट पद्धतीनं तुम्हाला काय करायचं त्याच्यावरती टेक्निकच्या पद्धतीने आपल्याला काय करतो तो कंटेंट कसा स्कोरिंग होता येईल, त्या कंटेंटवरती प्रश्न आला तर चुकता कामा नाही, याच्यावरती आपल्याला काय करायचंय फोकस करायचं आहे. सगळ्या रिप्लाय द्यायचं, ॲडव्होकेट क्लिअर का मला पटकन, सगळ्या रिप्लाय द्यायचं, ॲडव्होकेट क्लिअर का? चला पटकन चलो. बघा अजून काही लोकांनी जर टेस्ट सिरीज घेतली नसेल तर सगळे टेस्ट सिरीज घ्या आणि कामाला लागा, कारण का याच्यामध्ये तुम्हाला पेपर 1 चे 20 पेपर आणि पेपर 2 चे 20 पेपर, टोटल तुम्हाला 40 पेपर देतोय. ओनली कितीमध्ये? 150 रुपयामध्ये. कितीमध्ये देतोय? 150 रुपयामध्ये तुम्हाला 40 पेपर देतोय. त्यामुळे अजून कोणी बॅच घेतली नसेल टेस्ट सिरीजची, टेस्ट सिरीज घ्या आणि कामाला लागा. त्यात बघा पुढे जातोय, सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला देतोय. कितीमध्ये आहे? 499 मध्ये. सर्व विषयाच्या नोट्स कितीमध्ये आहे? 499 मध्ये सर्व विषयाच्या नोट्स आहेत. इथून तुम्हाला पूर्ण विषयाच्या GS असेल, मराठी असेल, गणित असेल, हिंदी असेल, ऑल इन वन CDP असेल, सर्व विषय तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील. हिंदीच्या स्पेशल बॅचच्या नोट्स आहेत. हिंदीमध्ये तुम्हाला सांगा पैकीच्या पैकी 30 पैकी 30 मार्क जर मिळवायचे असेल तर या नोट्स घ्या, अभ्यास करा आणि प्रॉपरली काय करायचं याच्यानुसार अभ्यासाला लागायचं, याच्यानुसारच अभ्यासाला लागायचं आहे. समाजशास्त्राचे सुद्धा जबरदस्त नोट्स तयार केलेले आहेत, पूर्ण टीमनं खूप मेहनतीनं हा कंटेंट सगळा तयार केलेला आहे, त्यामुळे इथं सुद्धा तुम्ही कामाला लागायचं आहे. पुढे पाहतोय आपण बघा डायरेक्ट संख्या व संख्येचे प्रकार याच्यावरती विचारलेले प्रश्न व्यवस्थित वन बाय वन एक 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 घेत करत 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 जातोय. प्रकार घेतोय कुठला? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येला ट्रायंग्युलर नंबर म्हणतात. या ट्रायंग्युलर नंबरवरती काय करायचं आपल्याला पाहायचं आहे. या ट्रायंग्युलर नंबरवरती काय करायचंय पाहायचं आहे. वन बाय वन आपल्याला व्यवस्थित कव्हर करत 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 करायचंय, पुढे जायचं आहे. आता त्रिकोणी संख्या कुणाला म्हणायचं? ट्रायंग्युलर नंबर बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असं म्हणतात. दोन क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असं म्हणतात. त्रिकोणी संख्या बरोबर काय आहे? कंसात एन कंसात एन अधिक 1 भागिले 2, एन कंसात एन अधिक 1 भागिले काय 2, या पद्धतीने पाहायचं आहे. त्रिकोणी संख्येचं अवयव क्रमागतच असावं लागतं, IMP.
त्रिकोण संख्येचं फॅक्टराईज कसं पाहिजे, क्रमांक असलं पाहिजे, लक्षात ठेवायचं आहे. दोन क्रमवार नैसर्गिक संख्येमधील पहिल्या संख्येला त्रिकोण संख्याचा पाया म्हणायचं, लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ 15 आणि 16 यामध्ये घेतलं, त्रिकोण संख्येचा पाया किती येणार? 16. उदाहरणार्थ 4 आणि 5 घेतलं, त्रिकोण संख्या पाया किती येणार? 4. असं लक्षात ठेवायचं आहे. जी पहिली संख्या असते त्याला काय म्हणायचं? पाया म्हणतात, बेस म्हणतात, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि 1 ते 100 मध्ये एकूण त्रिकोण संख्या किती रे? 13. त्याचा प्रश्न आलेला आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, त्यामुळे आपलं पाहणं गरजेचं आहे, पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आणि हा कंटेंट आपल्याला व्यवस्थित करायचा असेल तर काय करणं गरजेचं आहे, बेसिकली पासून सुद्धा रन व्यवस्थित करणं खूप खूप कामाचं ठरणार आहे.